परिवहन विभागात करोडो रुपयाचा घोटाळा झाल्याचा तुमचा आरोप आहे. कोण याच्यासाठी जबाबदार आहेत, काय सांगाल आणि नेमका हा घोटाळा काय?
हा घोटाळा असा आहे की मनपामध्ये ज्या कंपन्या ज्याने कधी ट्रान्सपोर्टिंगचे काम नाही केलं आहे, ज्यांनी बस ऑपरेटिंगचे काम नाही केलं आहे, फक्त तिकिटिंगचे काम केलं आहे, अशा कंपन्याला हे टेंडर देण्यात आलं आहे. आणि हे दोन्ही टेंडर ठेकेदार जे आहे, हे दोन्ही ठेकेदार पार्टनरशिपमध्ये चेन्नईला काम करत आहे, हे तिकिटिंग सप्लायचे काम करत आहे आणि तिकिटिंग करताय, याला बस ऑपरेटिंगचे एक्सपिरियन्स नाही आहे. आणि हे टेंडर मागच्या डीम्स कंपनीला एकशे बहात्तर कोटीचे टेंडर, मागच्या सहा वर्षाचे टेंडर एकशे बहात्तर कोटी टेंडर दिलं होतं. आणि ही आणि हेच टेंडर अशाच प्रकारच्या कंपनीला पाच वर्षाचे टेंडर दोनशे चोवीस कोटी टेंडर देण्यात आलं. हा मुद्दा आहे.
आपली भूमिका काय असणार आता? काय
आपली भूमिका हीच आहे की हे टेंडर रद्द करावं मनपाने आणि एक टेंडर रद्द करून या टेंडरमध्ये जे मुद्दे सुटले आहे याने टेक्निकल बीटचे डॉक्युमेंट होते म्हणतं ऑनलाईन दाखवले नाही. टेक्निकल बीटचे जेव्हा तुम्ही हे आपण हे करता, ओपन करता काम, ते प्री फायनान्शियल बीट ओपन करता, तुम्ही डॉक्युमेंट टाकले पाहिजे फायनान्शियल, की लोकांना कळलं पाहिजे की तुम्ही मार्क कसे दिले, कंपनीला कसं पास केलं, हे तुम्ही दाखवून नाही राहिले आहे. आणि ते याच्यामध्ये फसले आहे आणि हे कॅवेट टाकायला तयारीत आहे. याचा अर्थ असा होते की कॅवेट टाकणारा व्यक्ती की मग त्याला वाटते की माझी चूक झालेली आहे म्हणून तो कॅवेट टाकून तयारी ठेवते की याला स्टे नाही भेटला पाहिजे म्हणून मी कोर्टात जाणार आहो आणि वॅकेट हे करणार आहो.
मनपाचे अतिरिक्त आयुक्त आंचल गोयलवर देखील तुमचा आरोप आहे, काय
माया आंचल गोयल मॅडमला मी वारंवार भेटलो, मॅडमला सांगितलं की वारंवार आपण याच्यामध्ये दुरुस्ती करावे, नियमानुसार पंचायत देशाचं टेंडर बोलावं, याच्यामध्ये प्रीबिड मिटिंगमध्ये काही लोकांना इन्व्हॉल्व करावं, पण त्यांनी हे ऐकलं नाही आणि त्यांनी आपल्या पर्सनल इंटरेस्टवर हा टेंडर काढला आणि त्यांच्या पर्सनल इंटरेस्ट करून हा टेंडर त्यांनी वर्क ऑर्डरच्या बेसिकवर आणून ठेवलेला आहे. आणि आज सांगतो तुम्हाला, मनपाला याच्यामुळे एकशे पंचवीस कोटीचा लॉस होऊन राहिलेला आहे, जे जनतेचा पैसा आहे, दोनशे कोटी रुपये जनतेचे पैसे आहे, एकशे पंचवीस रुपये एकशे पंचवीस कोटी जनतेचा पैसा लॉस होऊन राहिला आहे.
गोयल मॅडम देखील या घोटाळ्यामध्ये सामील होऊ शकतात असा तुमचा आरोप आहे का?
मला त्याविषयी बोलायचं नाही, क्योंकि त्या अधिकाऱ्याने ते तपासून, त्या समितीने तपासून ते कारवाई केली आहे. पण याच्यामध्ये डॉक्युमेंट तुम्ही अपलोड काऊन नाही करून आल्या? माझा मुद्दा मेन आहे, डॉक्युमेंट अपलोडिंग काऊन नाही करून आल्या? डॉक्युमेंट अपलोड केले तर तुम्हाला सदा सदा राम के राम म्हणजे तुमचे तथ्य पुरा मालूम पडते ना. याच्यात नियम आहे, महाराष्ट्र ऑनलाईन टेंडरमध्ये एक नियम आहे की ज्या दिवशी आपण टेंडर ओपन करतो त्या दिवशी टेक्निकल बीड ओपन करते, त्यामध्ये कोण ठेकेदार आलं कोण ठेकेदार नाही आलं ते लोक दा ऑनलाईन दाखवले जाते आणि त्याच्यामध्ये कोण कटलं आणि कोण पास झालं हे दाखवले जाते. नंतर प्री नंतर फायनान्शियल बीडमध्ये आपण ज्याला टेंडर मिळालं त्याचे डॉक्युमेंट टाकले जाते. हे यांनी काहीसुद्धा नाही केलं आहे. फक्त नवभारतच्या बातमीमुळं त्या दिवशी फक्त यानं ऑनलाईन एक पत्र टाकला काल, बाकी काही डॉक्युमेंट टाकले नाही.